नमस्कार. अ, Cyber Sajgta अभियान याच्या एपिसोड नंबर आठमध्ये आपल्या सर्व सर्वांचे स्वागत आहे. नुकताच जी एस टीचा मोठा रिलीफ आलेला आहे आणि त्या जी एस टी रिलीफचा ॲक्च्युअली किमतींमध्ये फरक झालेला आहे आणि बऱ्याच गोष्टी स्वस्त झालेल्या आहेत. त्याच्याचबरोबर आता आपल्या सणांचा उत्सव सुरू होणार आहे. दिवाळी धमाका, दसरा धमाका आणि नंतर ख्रिसमस धमाका. या या सगळ्या धमाक्याच्या बॅकग्राऊंडवर सायबर चोरट्यांनी पण हात धुवून घ्यायचं ठरवलेलं आहे आणि त्या दृष्टीने त्यांच्या हालचाली खूप जोरात सुरू झालेल्या आहेत. आपण सतर्क राहणं हा एकमेव जरी मार्ग असला तरी ह्या प्रकारच्या गुन्ह्यांची माहिती घेणं आणि त्याच्यातनं सजगता कशी आणायची याचा विचार आपण आज करणार आहोत. आणि आजचा एपिसोड आपण दिवाळी धमाका, दिवाळी डिस्काउंट ऑफर आणि <clears throat> seasonal sale, पन्नास टक्के डिस्काउंट, पंच्याहत्तर टक्के डिस्काउंट, एकावर एक फुकट वगैरे ज्या गोष्टी आहेत याचा थोडासा आज आढावा घेणार आहोत. नुकताच एका मुलीला कुठल्यातरी सुरतच्या एका टेक्स्टाईल कंपनीची धमाका ऑफर आणि तीनशे रुपयात भारी साडी आणि इतक्या छान छान सुंदर साड्यांची डिझाईन्स होती आणि त्या तीनशे रुपयात काय, चार हजार रुपये काय, पाच हजार रुपये काय, दहा हजाराची साडी पाच हजारात. म्हणजे असं ते तुम्हाला सायकॉलॉजिकल तीनशे, पाचशे, हजार, दहा हजार असं दाखवत दाखवत आणि दहा हजाराची साडी तीन हजारात आणि इतकी सुंदर साडी त्यांनी ती तीन हजार साडे तीन हजाराच्या तीन साड्या ऑर्डर केल्या आणि जे आलं पार्सल त्याच्यामध्ये अक्षरशः इतके साधारण कॉटनच्या तुकड्यांसारख्या साड्या होत्या, इतक्या घाणेरड्या साड्या होत्या, त्याची किंमत पाचशे रुपये सुद्धा नव्हती. आणि नंतर तिथे कुठे तक्रार करायला जागा नाही, कारण अशी खाजगी कुठली तरी वेबसाईट होती, त्यामुळे ते त्यांचे पैसे गेले. दुसरं, एका नामांकित कंपनीच्या वेबसाईटवर आमच्याकडे एकावर एक फुकट, एकावर एक फुकट म्हणून अशी स्कीम होती. कुठलीही वस्तू घ्या, एक फुकट. आणि एका ग्रस्तानी त्याच्यामध्ये साईटवर जाऊन नोंदवलं की मला हे पाहिजे, मूळचे पैसे भरले आणि त्याला थोड्या वेळात मेसेज आला की तुम्हाला जे डिस्काउंट ऑफर आहे त्यासाठी तुम्ही हा फॉर्म भरणं गरजेचं आहे. आणि तो फॉर्म भरला त्यांनी आणि त्यांनी सांगितलं आता त्याच्यात शेवटी कोड टाका, अमुक अमुक एक कोड पाठवला त्यांनी एकोणपन्नास नऊ एकोणपन्नास हजार नऊशे नव्याण्णव आणि त्यांनी तो कोड टाकला टाकला की त्यांच्या खात्यातनं एकोणपन्नास हजार रुपये गेले. म्हणजे ॲक्च्युअली ती एक फाईल होती, बोगस फाईल होती, ज्याच्याद्वारे तुमच्या बँक अकाउंटचा ॲक्सेस त्या माणसांनी घेतला होता आणि डिस्काउंट देतो, फुकट देतो या नावाखाली उलटे त्यांनी पन्नास हजार रुपये काढून घेतले. तर हे लक्षात ठेवा की हे असं फुकट काहीही मिळत नसतं.
आपले आई-वडील जे देतात तेच फक्त फुकट असतं आणि बाकी जगातल्या प्रत्येक गोष्टीला काही ना काहीतरी किंमत द्यावी लागते. मग आता हे ओळखायचं कसं? याच्यात काही सिग्नल्स आहेत का? तर सिग्नल असं लक्षात ठेवा की फेस्टिव्हल धमाका, जोरदार सीझनल ऑफर, पन्नास टक्के डिस्काउंट, फॅक्टरी बंद होत आहे, एक्सपोर्ट सरप्लस आहे, स्वस्तात स्वस्त मिळणार आहे, एकावर एक फुकट, एकावर दोन फुकट, एकावर नऊ फुकट, या सगळ्या गोष्टींना तुम्ही लक्षात ठेवा की काहीतरी धोक्याचा सिग्नल म्हणून बघा. खातरजमा केल्याशिवाय पुढे जायचं नाही, लक्षात ठेवा. आणि आणखीन एक त्याच्यात गोष्ट अशी असते, शेवटचे दोन दिवस राहिलेच, आजचाच दिवस फक्त. ह्या अशा तऱ्हेच्या कुठल्याही इंटरनेटवरच्या जाहिरातीला, वेबसाईटच्या जाहिरातीला बळी पडू नका. हे धोक्याचे सिग्नल आहेत, लक्षात ठेवा. मग आता काय करायचं? अशा ह्याच्यात जर पडायचं नसेल, अशा ह्याच्यात जर अडकायचं नसेल, तर काय केलं पाहिजे? तर असं एक लक्षात ठेवा की जी आकर्षक जाहिरात असते, जे चित्र दिसतं, ज्या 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 स्त्रीच्या अंगावरती साडी दाखवलेली असते, ज्या स्त्रीच्या अंगावरती दागिने दाखवलेले असतात, ते तसेच्या तसे दागिने तुम्हाला मिळतीलच असं नाही. ते फक्त दाखवायचे नमुने असतात. प्रत्यक्षात तुम्हाला वेगळाच माल यायची शक्यता असते. त्यामुळं पहिला पहिलं धोरण असं लक्षात ठेवा की जे येणार आहे ते आपण समक्ष तर काही बघितलेलं नाही. त्यामुळे ते वेगळं असायची शक्यता आहे, त्याच्यात फसवणूक व्हायची खूप शक्यता आहे. आणि एवढीशी जरी गोष्ट असली तर ती इंटरनेटवर एवढी मोठ्या आकाराची दाखवतात की आपल्याला वाटतं अरे वाह वाह! आणि ते प्रत्यक्षात अगदी एवढासा छोटासा खडा असतो तेवढं काहीतरी येतं. त्यामुळे ही सगळी फसवणूक आहे हे लक्षात ठेवा. एखादी ऑनलाईन वस्तू घ्यायची असेल तर नामांकित साईट जिथनं ऑलरेडी लोकं घेतात, तुमचा स्वतःचा चांगला अनुभव आहे, तिथे सुद्धा तुम्ही तपासून घेण्याची गरज असते, पण तिथे धोका कदाचित थोडासा कमी असायची शक्यता आहे. दुसरं, सध्याच्या काळात असं लक्षात घ्या की हे फुकट मिळतंय, हे स्वस्तात मिळतंय, ते आणि एवढ्या चांगल्या गोष्टी आहेत, हेही मला पाहिजे, तेही मला पाहिजे, तेही मला पाहिजे, यांनी घेतलंय, त्यांनी घेतलंय, खरंच आपल्याला आवश्यक आहे का? खरंच जर आवश्यक असेल तर जरूर तुम्ही खरेदी करा. पण आवश्यक नसेल, नुसती घरात अडचणच होणार असेल तर चोवीस तास थांबा. तुम्ही आज बघा, चोवीस तास थांबा आणि चोवीस तासांनी जर वाटलं की अरे हो, कालच्यासारखंच मला ही वस्तू घ्यायचं अट्रॅक्शन आहे, तर मग पुढे जायचं का असा विचार करा. तुम्हाला फुकट आलेली कुपनं, पोस्टाने आलेलं एखादं पाकीट, त्याच्यात असलेलं डिस्काउंटचं कुपन हे खरं असणार नाही याची खात्री बाळगा. नक्कीच ती काहीतरी गडबड असते. आता आणखीन काय झालेलं आहे की आणखीन एका तऱ्हेची जाहिरात या ऑनलाईन अ, याच्यामध्ये येते की फसवणुकीसाठी येते की आमच्या कंपनीला शंभर वर्ष झाली, आम्ही एक हजार प्रॉडक्ट फुकट देणार आहोत पहिले येणाऱ्यांना. असं कोणीही काहीही फुकट देत नसतं.
खरी त्यांची वेबसाईट कुठली आहे ते बघा, ते तपासा. जर त्यांनी अशी जाहिरात दिली असेल तर त्याच्याबद्दलची हे फेक नाही ना, हे चौकशी करा. कारण मोठ्या-मोठ्या नावाची जाहिरात येते आणि तुम्हाला असं सहज वाटायची शक्यता, अरे ही कंपनी टाटा आहे, ही कंपनी टाटा मोटर्स आहे किंवा ती Amazon आहे. तर तसं त्या नावावरती भुलून कुठलीही गोष्ट करू नका. मगाशी सांगितलेलं लक्षात ठेवा, सारखं सतर्क राहा, फुकट कोणीही काही देत नसतं. आता अशा ऑनलाईन खरेदीमध्ये आणखीन एक अशी काळजी घेता येईल, की तुम्ही क्रेडिट कार्डवर पर्चेस करा. क्रेडिट कार्डवर पर्चेस केलं, की त्याचे पैसे लगेच द्यायला लागत नाही. तर ते तुम्हाला महिन्यांनी द्यावे लागतात. पण जर क्रेडिट कार्डवर खरेदी करताना काही फसवणूक झाली, तर तुमची ती क्रेडिट कार्ड कंपनी जी बँकेची क्रेडिट कार्ड कंपनी आहे, त्याच्या काही नियम आहेत. त्याच्याद्वारे तुम्ही त्यांना परत तक्रार करू शकता. बँकेला रिक्वेस्ट करू शकता, की हे पैसे पुढे देऊ नका. डिस्प्यूट रेज करता येतो आणि ते पैसे तुम्हाला वाया जायच्या ऐवजी वाचू शकतात. तुम्हाला जर शक्य झालं, की एखादी वस्तू छान दिसतीये, तर ती कुठेतरी बाजारात जाऊन बघा. ॲक्चुअली मला काय दिसतीये, ती तशीच्या तशी आहे का? आणि मग तुम्ही ते साईज बघा, वस्तू बघा. याच्यामध्ये काय होईल, मधला आपोआप एक वेळ मिळेल तुम्हाला विचार करायला आणि विचार केल्यानंतर तुम्ही खरेदी के केलीत तर नक्कीचपणे अशा सायबर गुन्ह्यातनं तुम्ही वाचू शकता. कुठल्याही तऱ्हेची घाई करू नका. आता अ, सीझन अ, खूप मोठ्या सणांचा आहे, आनंदाचा आहे. तर तो आनंद अशा किरकोळ आपल्या घाईच्या गोष्टीने आनंद घालवू नका. जर समजा असा काही घोटाळा झालाच, तर ताबडतोब वन नाईन थ्री झिरो किंवा वन नाईन फोर फाईव्ह याला तक्रार करा आणि cyber crime dot government dot in याच्यावर ऑनलाईन तक्रार रजिस्टर करा. आणखीन एक गोष्ट सांगायला मी विसरलो, की नुकताच माझ्या ओळखीच्या व्यक्तीने दुकानातला मोबाईल फोन आणि ऑनलाईन मिळणारा मोबाईल फोन याच्यात जवळजवळ निम्मी फ निम्मा फरक होता. दुकानामध्ये तो फोन सेहेचाळीस हजाराला होता आणि ऑनलाईन तो तेवीस हजाराला होता. त्याने तो ऑर्डर केला आणि ते खोकं आलं, पण ते नुसतंच खोकं होतं. आतमध्ये फोनच्या वजनाचंच काहीतरी एक लाकडाची चीप होती आणि आतमध्ये फोन नव्हताच. कारण ती वेबसाईट खोटी होती, ती जाहिरात खोटी होती आणि ती असं असं कुठल्याही वस्तूच्या बाबतीत होऊ शकतं हे लक्षात ठेवा. आपण ऑर्डर केलेला माल येईलच असं नाही. सतर्क राहा. असेच माझे पु- आगामी येणारे व्हिडिओ पाहत राहा आणि आपल्याला असा चांगला सल्ला योग्य वेळ मिळायला असं अ, वाटत असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या पुढच्या सर्व सायबर क्राईमची माहिती नि निर्धोकपणे आपल्याला मिळत राहील. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.